जसं जसं पुढे जाईल, जसं आमच्याकडे येईल, लगेच मी तुला मेसेज करेन.
की जेव्हा जेव्हा माझ्या तोंडी आई आई म्हणजे सखीच्या तोंडी जेव्हा जेव्हा आई हे वाक्य येतं तेव्हा रुपालीचा फक्त एक असा लुक जातो, that's it. हे बघ आता हे ज्यांच्या मनात ते असतं ना त्यांनाच तसं वाटतं. ह्याच्या मनात खूप लपंडाव दडलेला आहे म्हणून त्याला त्याचा माझ्यावर विश्वास नाही आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लपंडाव ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते. नुकतीच त्याची प्रेस कॉन्फरन्स पार पडली आणि माझ्यासोबत या मालिकेची टीम आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Hello, thank you.
Thank you, thank
आणि आज खरं तर दोन मालिकांची प्रेस कॉन्फरन्स पार पडली आहे, दोन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येतात. पण लपंडावबद्दल सांगायची एक गोष्ट खास की म्हणजे रुपाली पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर, चेतन पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर आणि कृतिकाची नवीन एंट्री. कृतिका, कसं वाटतं या दोघांसोबत काम करताना आणि खरं तर मालिकेत पण?
हे प्रत्येक जण हा प्रश्न विचार म्हणजे आपण काय म्हणजे हा एक्झॅक्टली
हो, काय तू काय पसरवलंस का काही?
अरे मी काय कसपासून, अरे अरे पण ते प्रेमानेच विचारतायत की कसं वाटतंय.
ही लोक कशी वागतायत तुझ्याशी, ह्याच ह्याचीच अपेक्षा आहे. मग तू उत्तर देतेस का प्रेमाने?
माझं किती प्रेमाने उत्तर की मला खूप छान वाटतंय, इतके छान मस्त स्टार कलाकारांसोबत मला काम करायला भेटतंय.
चेहरा आणि ओठ वेगळं आहे, वेग सगळंच वेगळं आहे.
अरे अरे नाही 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 पण जेन्युइनली सिरियसली मला खरंच खूप छान वाटतंय, खूप मजा येते. आणि इतके सुन मी मगाशी पण म्हणले की इतके कमाल को ॲक्टर्स मिळालेत मला की आम्हाला सगळे सीन्स करायला मजा येते.
मी आम्ही तेच सांगतोय, तू बोलतेस पण ते मॅच होत नाही.
हे बघ आता हे ज्यांच्या मनात ते असतं ना त्यांनाच तसं वाटतं. ह्याच्या मनात खूप लपंडाव दडलेला आहे म्हणून त्याला त्याचा माझ्यावर विश्वास नाही आहे. पण मी जे बोलते ते खरंच खरं बोलतेय की मला खूप मजा येते.
नाही, पण हा जेन्युइन प्रश्न आहे, कारण अर्थात दोघांचीही मालिका संपल्यानंतर उत्सुकता प्रेक्षकांना होतीच की आता कुठल्या मालिकेतून दिसणार आणि कृतिकाची नवीन एंट्री आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न. पण रुपाली, संजना पूर्ण टा- मागे टाकून आत्ता सरकार येतंय समोर आणि अ, पूर्ण वेगळी शेड आहे का, का त्याच्यातली थोडी संजनाची एखादी शेड असणार आहे का, काय आहे नेमकं सरकारमध्ये?
नाही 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 कम्प्लिटली वेगळी वेगळी शेड आहे. अं, संजनासारखी अजिबात सरकार नाही आहे आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीचे इमोशन्स आहेत सरकारमध्ये, तेजस्विनीमध्ये. आता जशी जशी मालिका पुढे जाईल, एपिसोड्स पुढे जातील, तसं तसं तुम्हाला कळेल की ही अजिबातच संजनासारखी नाही आहे किंवा अ, ही अशी का आहे तेही तुम्हाला कळेल. अ, त्याच्यामुळे मला असं वाटतं की म- कलाकार म्हणून मला खूप मजा येणार आहे करायला, कारण अ, अशा पद्धतीच्या ना वेगवेगळ्या भावना तुम्हाला अ, रोज काहीतरी वेगळं करता येतं. फर्स्ट हाफ मी काहीतरी वेगळी असते, सेकंड हाफ मला काहीतरी पटकन वेगळं करायचं असतं. त्याच्यामुळे त्याचे त्याचे टोन्स वेगळे असतात दोन्ही दोन्ही अ, म्हणजे एक अंक झाल्यानंतरचा टोन वेगळा असतो, दुसरा अंक सुरू होतो तेव्हा त्याचा वेगळा टोन असतो. सो ते करताना मला खूप मजा येते. त्याच्यामुळे ती अजिबात संजनासारखी नाही आहे. बरं, संजनासाठी एक अ, ब- एक माणूस होता की ज्याच्यामुळे ती सगळ्यांना अ, सगळ्यांशी जुळवून घेत होती. इथे तसं काही घेणं देणं नाही आहे तिला. तिला असं आहे तुम्ही निघा इथनं, इतकं इतकं क्लिअर आहे तिचं, इतकं सॉर्टेड आहे सरकारचं. पण ती अशी का आहे हे तुम्हाला जसे जसे एपिसोड्स पुढे जातील तसं तसं तुम्हाला नक्कीच कळेल की ती तशी का आहे.
पण कृतिका आई म्हणून तिला जेव्हा तू आई बोलतेस, काय म्हणजे दोघींचं एक ट्युनिंग असेल ना सेटवर, की आता रुपाली मैत्रीण म्हणून आता तू कदाचित तिच्याशी हळूहळू छान एक बॉन्ड बनवत असेल, पण आता जेव्हा आई म्हटलं जातं किंवा पहिल्यांदा तो आईचा सीन असेल, कसं बॉन्ड होता दोघांमध्ये आणि कसं वाटलं रुपालीला आई बोलताना?
मला वाटतं हे रुपालीलाच विचारावं <laughs> की जेव्हा जेव्हा माझ्या तोंडी आई आई म्हणजे सखीच्या तोंडी जेव्हा जेव्हा आई हे वाक्य येतं तेव्हा रुपालीचा फक्त एक असा लुक जातो, that's it. <laughs> त्यातच कळतं की ओके सखी आणि सरकार हे जे काय एक इक्वेशन आहे. पण तेच त्या त्यातली तीच मजा आहे, म्हणजे ऑडियन्सला तेच बघायला खूप आवडणार आहे की जेव्हा जेव्हा सखी आई अशी हाक मारते <laughs> हे
सरकार.
कॅरेक्टर.
हे बघायला तुम्हाला खूप मजा येईल, त्यामुळे नक्की बघा.
चेतनच्या वेगवेगळ्या शेड्स, जसं तो म्हणाला की प्रत्येक टप्प्याटप्प्यात तो आता कदाचित वेगळा दिसणार आहे, मगाशी त्याने म्हटलं प्रेस कॉन्फरन्समध्ये, पण अ, कदाचित ती निगेटिव्ह शेड तुझ्या कॅरेक्टरला पण येऊ शकते का, असा एक अंदाज आम्हाला असा वाटतोय, जसं तू म्हणतोयस की तू सरकारच्या अ, सगळ्या इशाऱ्यावर नाचतोय, सो नंतर ती निगेटिव्ह शेड तुझ्या कॅरेक्टरला येऊ शकते असं आम्हाला वाटतं.
अं, सांगता येत नाही. <laughs> काय अं, जसं मी म्हणालो हळूहळू अनेक गोष्टी पुढे आहेत, तर अ, त्यात थोडासा निगेटिव्ह सरकारला वाटू शकतो, अ, तो प्रेक्षकांना अ, वाटू नये अशी काळजी मी आणि आमची बाकीची टीम घेणारच आहे. पण त्याच्या ज्या काही अ, ब- गोष्टी आहे, अ, तो जे काही करतो ते बऱ्यापैकी असं म्हण त्याचं वाक्य पण आहे, उंगली टेढी करणी पडती आहे. तर त्यात तो असं काही वागतो, अशा काही गोष्टींचा आधार घेतो की ज्या अ, खरं तर आयडियल नाही आहेत, आदर्श नाही आहेत, पण तरी तो त्या करतो त्या परिस्थितीनुसार. त्यामुळे तू म्हणतेस तसं निगेटिव्ह वाटू शकतं, पण खरं तर तो मनानं खूप चांगला आणि अ, माझ्यासारखाच तो आहे. आणि हसतेस तू, हे लागणार आहे एडिटमध्ये, हसणार तू.
मनाने चांगला.
मला छान वाटलं म्हणजे या दोघींनी
मनाने सगळेच चांगले आहेत अगं, त्याच्यात काही वादच.
पण ह्या दोघींनी कौतुक करणं अपेक्षित होतं, पण चेतनने केलेलं आहे. कृतिका, अ, खरं तर कौतुक करणं अपेक्षित होतं, कारण मला ना लास्ट इंटरव्ह्यूमध्ये तू म्हणालेलीस की गाडी चालवण्याचा जो सीन होता त्याच्यात जो काही बेफान गाडी चालवली आहे त्याने, सो असे किस्से तुमच्यासोबत चेतनचे काय घडले शूटिंग करताना ते मला तुमच्या दोघींकडनं जाणून घ्यायचं.
तो तो तर प्रोमोचाच किस्सा होता, कारण तेव्हा मला एक ती अ, तोच सांगेल ॲक्च्युली कुठली गाडी, मला गाड्यांमधलं फार काही कळत नाही, पण एक खूप भारीतली अशी कमालवाली कुठेतरी गाडी होती.
सरकारांची गाडी होती म्हटल्यावर भारीच असणार आहे ती, ह्याला काय अर्थ आहे?
<laughs> असलीच पाहिजे. एक्झॅक्टली.
तुझी काय रेमटवली आहे, रेमटवली अक्षरशः.
हां, म्हणजे त्यांनी ते जे काय ॲक्सलरेट केली एका पॉइंटला आणि तो फक्त मला म्हटलं की थोडी सांभाळून बस. मला काय वाटलं सांभाळून बस, ओके, मी नीटच सांभाळूनच बसले आणि मी एक अशा फोर्सने मागे आदळले. बरं त्यात तो खोपा बिपा आणि त्याच्यात ते दागिने, मला असं की चेतन थोडं हळू. पण तोवर आमचं शूट झालं होतं, आमच्या जीवाला काही धोका नव्हता <laughs> आणि त्यामुळे टीमला काही धोका नव्हता.
रुपाली सगळ्याच अ, आज्ञा तो फॉलो करताना दिसतोय सरकारच्या. सो तुमच्या दोघांची एक टीम आणि ती वेगळी असंच अ, असणार आहे पुढे का? खरं तर नवरा बायको नंतर ते दोघं झाल्यानंतर त्यांची एक टीम बनेल असं वाटतं तुला?
हा, आपण पंधरा तारखेनंतर बोलूया यावर.
हो.
आपण मी तुला अ, शिरीष लाटकरांचा नंबर देते, अ, त्यांच्याशी बोलून घे, म्हणजे पुढे बाकीची सगळी स्क्रीन प्ले हिला पाठवले जातील आणि मग
तुला आले की मग आम्हाला पाठव.
आम्हाला पाठव, आम्हालाही सांग.
आम्हाला सांग. हा, म्हणजे सगळंच हिला आजच सांगायचंय हिला प्रेसकॉनला, म्हणजे तू बघणार नाहीयेस का मालिका?
हा.
असं कसं? मी उत्सुकतेने बघणार आहे.
हा, मग ते बघ आणि मग म्हणजे तुला कळेल की कोण कोणाच्या टीम मध्ये असणार आहे. सो ते मग ते इंटरेस्टिंग असेल ना, ती क्युरिओसिटी आम्हालाही माहिती नाही आता, आत्ता तरी आम्हालाही माहित नाहीये की कोण कोणाच्या टीम मध्ये असणार आहे.
बरं.
सध्या आम्ही सोलो प्लेयर्स आहोत.
खरंच हा,
सध्या सध्या आमचं सोलो सोलो चाललंय जो काय
खरंच ह्यांचं लग्न होणार आहे की नाही हेही आम्हाला अजून माहित नाही. त्याच्यामुळे ते जसं जसं पुढे जाईल, जसं आमच्याकडे येईल, लगेच मी तुला मेसेज करेन.
ओके.
म्हणजे आता प्रोमोमध्ये बघताय तुम्ही लग्नापासून सुरुवात आहे,
लगेच.
हो हो.
पण अ, म्हणजे मलाही आधी वाटलं होतं की लग्नापासनं पुढचं, तर तसं काही नसून लग्नाच्या अलीकडेच सिरियलची सुरुवात होते. त्यामुळे ते लग्नापर्यंत कसं येतं हाही एक वेगळा प्रवास तुम्हाला बघायला मिळणार आहे.
मी म्हणलं तसं आम्ही सोलो प्लेयर्स होत इथे. इथे काही कोणाच्या अ, मदतीची, काळजीची, सांभाळण्याची काहीच काहीच नाहीये.
ओके. पण हिचा जो दरारा आहे ना रुपालीचा, जो आत्ता मी थोड्या वेळापूर्वी पाहिलेला, थोड्या वेळापूर्वी पाहिला, तो तो दरारा सेटवरही असंच करते का हे मला तुम्हा दोघांना विचारायचं आहे. चेतन?
आमचं अजून तेवढं शूट लागलं नाहीये एकत्र. अ, बाकी आमचं काही अ, चाळ वगैरे आहे तिथले काही सीन, पण आमचे अजून असे अ, एक दोनच सीन झाले, पण त्यात पण मजा आली आम्हाला काम करताना.
हम्म.
आणि त्याचे कान्हा आणि अ, सरकारचं जे एक कॉम्बिनेशन आहे ना, ते कॉम्बिनेशन बघायला तुम्हाला पण आवडेल.
कृतिका? हम्म? तुला काय बोलायचंय?
नाही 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 नाही.
<laughs> नाही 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 दरारा म्हणजे सी आता दरारा अर्थात रुपालीमध्ये तो दरारा आहे म्हणून तो संजनात उतरला किंवा तो सरकारमध्ये उतरणार आहे. पण सेटवर जरी तो दिसला तरी त्याची मला मजा येते, मला ते छान वाटतं, कारण त्याच्याने कॅरेक्टरला एक हेल्प, म्हणजे ॲक्टर म्हणून एक हेल्प होतेच की हां, ओ अच्छा नाही थांब थांब, ओके रुपाली ताईचा आत्ता मूड आहे नाही आहे, हे थोडंसं की हरकत नाही. आणि सीन्स चालू असताना सरकार म्हणून ती जे वागते किंवा ती ज्या पद्धतीने सरकार म्हणून वावरते ते बघायला मु- बघायलाच मुळात मला खूप मजा येते, मला ते खूप आवडतं. त्यामुळे अ, सखीला कारण त्यातनं खूप छान मोटिवेशन मिळत असतं जेव्हा सरकार तिच्याशी तशी वागत असते. सो मी ते एन्जॉय करते पूर्णपणे.
म्हणजे मी जेव्हा मेकअप रूमच्या बाहेर येते तेव्हा मी सरकार म्हणूनच बाहेर येते.
<laughs>
जर मी अ, तशी आली नाही तर कदाचित अ, हे जे काही स्पॉन्टेनियस काही ज्या काही रिॲक्शन्स येतात ना त्या कदाचित अ, निघून जातील. म्हणजे ऑफकोर्स कटनंतर अ, मी काही सरकार आयुष्यभर सरकार राहत नाही, मी तिथनं त्याच्यानंतर रुपाली ऑफकोर्स हो व्हावं लागतं, कॉन्स्टंटली सरकार राहू शकत नाही. पण जेव्हा मी बाहेर येते तेव्हा मी त्याच पद्धतीने बाहेर येते. त्याच्यामुळे बऱ्याचदा आमच्या लोकांचं तसं ऑफस्क्रीन इंटरॅक्शन होत नाही, कारण जे काही शूटिंग सुरू आहे ते खूप हेवी सुरू आहे. म्हणजे मग ही हिच्या सोबतचे सीन्स असू देत, मग आमचे कॉन्स्टंट नाईट शिफ्ट चालू आहेत. म्हणजे ज- जवळजवळ सहा सात दिवस आम्ही सकाळी पहाटे साडेपाचला घरी येतोय, सहाला घरी येतोय आणि रात्रभर शूट करतोय. त्याच्यामुळे त्या दरम्यान सुद्धा ना खूप हेवी सीन्स चालू आहेत. म्हणजे मग हिच्या बरोबरचे असू देत किंवा कान्हा बरोबरचे असू देत, त्या त्याच्यामध्ये मग ना तो चेतन असतो, ना ही कृतिका असते, ना मी रुपाली असते. त्यामुळे ते बारा तास प्रत्येक जण त्या कॅरेक्टरमध्ये असतं. आणि आत्ता सध्या खूप नवीन असल्यामुळे ना सगळ्याच गोष्टी प्रत्येक जण आपापलं कॅरेक्टर शोधतंय, प्रत्येक जण आपल्या त्या पझलमध्ये फिक्स होण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे अजूनही तसा वेळ मिळाला नाहीये की ए चलो चकाट्या अम, आणि काहीतरी टाइमपास, असा वेळ मिळालेला नाहीये.
हा, अजून.
ऑफकोर्स अजून थोडं जरा सहा एक महिने जाऊ दे, मग आपण सेट व्हिजिट करू. <laughs>
सेटवर येऊ तेव्हा आम्हाला काहीतरी बिहाइंड the scene गोष्टी पाहायला मिळतीलच आणि त्या घडत राहतील आता थोड्या दिवसांनी शूट जसं पुढे जात आहे तसं. सो त्या बघायला आम्ही सेटवर येऊच. आत्तासाठी thank you so much आणि ऑल the very best तुम्हा सगळ्यांना.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you.